सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्यांना सुद्धा सहआरोपी करणार, देवेंद्र फडणवीस यांची मोठी माहिती. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून सुरू असलेल्या वादादरम्यान सोमवारी संध्याकाळी नागपूरमध्ये मोठा हिंसाचार झालेला आहे. रात्रीच्या सुमारास हिंसक संघर्ष झाला होता आणि यावेळी वाहनांवर तोडफोड, दगडफेक, जाळपोळ असे प्रकार घडलेले होते. त्यामुळे तणावाचे वातावरण होते, बरीच खळबळ माजली होती आणि या हिंसाचारानंतर नागपूरमध्ये अनेक भागात संचारबंदी करण्यात आलेली असून अजूनही काही भागात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात आहे. आणि दरम्यान हिंसाचाराच्या या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पहिल्यांदा नागपूरमध्ये आले होते आणि त्यांनी पोलीस आयुक्त, SP आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या या संपूर्ण घटनेचा आढावा घेतला आहे. माध्यमांशी संवाद साधताना फडणवीस यांनी संपूर्ण घटनेसंदर्भात पुन्हा माहिती दिली. कबर जाळत असताना कुराणाचे आयत लिहिलेली चादर जाळली असा भ्रम तयार करून काही लोकांनी सोशल मीडियातून अपप्रचार केला. सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी म्हणून पोस्ट केल्या त्यांना दंगेखोरांच्या सोबत सहआरोपी करणार असा आणि ज्यांनी दंगा भडकवला, 68 पोस्ट आयडेंटिफाय होऊन डिलीट झालेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. अजून काही पोस्टची माहिती घेतली जाते आहे. ज्यांनी भडकवणारं पॉडकास्ट केलं, ज्यांनी चुकीच्या पोस्ट घेऊन अफवा पसरवली त्यांच्यावर कारवाई होईल असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे.
जवळपास 4-5 तासामध्येच या संपूर्ण दंगलीला आवर घातला. त्याकरता अश्रुधुराच्या नळकांड्या असेल किंवा त्या ठिकाणी इतर प्रकारच्या प्रतिबंधात्मक ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता होती त्या सर्व गोष्टी या पोलिसांनी केल्या. या घटनेचे जेवढे CCTV footages available होते किंवा खाजगी लोकांनी देखील जे काही आपल्या मोबाईलवर चित्रीकरण केलं ते चित्रीकरण असेल, काही पत्रकारांनी चित्रीकरण पोलिसांपर्यंत दिलेलं आहे. अशा सगळ्या चित्रीकरणामध्ये जे दंगेखोर दिसत आहेत त्यांच्यावर अटक करण्याची कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे. 104 लोक आतापर्यंत आयडेंटिफाय झाले आहेत, ज्यामध्ये 92 लोकांना अटक केली आणि 12 18 वर्षाच्या खालचे विधी संघर्षित असल्यामुळे त्यांच्यावर ज्या प्रकारची कायद्याने कारवाई करता येते ती कारवाई करण्यात आली आहे. आणि अजूनही हे आयडेंटिफिकेशन चाललेलं आहे. याहीपेक्षा जास्त लोक हे या ठिकाणी अटकेमध्ये घेण्याचा पोलिसांचा मानस आहे. जो जो व्यक्ती दंगा करताना दिसतोय, दंगेखोरांना मदत करताना दिसतोय, अशा प्रत्येकावर कारवाई ही करण्याची मानसिकता या ठिकाणी पोलीसची आहे. त्या दृष्टीने पोलिसने कारवाई सुरू केलेली आहे. आणि यासोबत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी किंवा ही घटना ॲग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेल्या आहेत त्या सगळ्यांना दंगेखोरांसोबतच सहआरोपी बनवलं जाणार आहे. कारण त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हा दंगा भडकवण्याकरता त्या ठिकाणी मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे. जवळपास 68 पोस्ट या आतापर्यंत आयडेंटिफाय होऊन डिलीट झालेल्या आहेत आणि त्यांच्यावर कारवाई झाली आहे. अजून काही पोस्टची माहिती घेणं चाललेलं आहे. आणि अशा प्रकारे ज्या लोकांनी भडकवणारा पॉडकास्ट केलं, ज्यांनी चुकीच्या पोस्ट टाकून अफवा पसरवून त्या ठिकाणी लोकांमध्ये एक पॅनिक तयार केलं, अशा सगळ्या लोकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई होईल.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.